आदरणीय बाबूराव जी इथं आदरणीय बाबूरावजी जे आहेत ते इथं उभे उभे आहेत फॉर शिवसेना. आणि अ, मी अ, अशी मला असं वाटतं की त्यांच्यामुळे आदरणीय अ, शिंदेसाहेब आणि आदरणीय मोदीसाहेब राज्य व राष्ट्र अ, यांना शक्ती ते इथून अ, प्रदान करतील आणि त्यांच्या कृपेमुळे संपूर्ण राष्ट्राला व स- अख्ख्या राज्याला एकमत अ, आम्ही सगळे पुढे निघू अशी मी आईप्राई प्रार्थना करतो आणि शुभेच्छा प्रदान करतो. आणि कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष, शब्ददोष, क्रियादोष न लागावा अशी आईपाई प्रार्थना करतो.
अ, सर, तुम्ही रिअल हिरो आणि सिनेमातल्या हिरोंचं वर्णन केलंय. सिनेमातले हिरो कोण आणि रिअल हिरो कोण, थोडं सांगा ना.
सिनेमाचा जो हिरो असतो तो पडद्यावर समाजाचे प्रश्न अ, पुढे करून तो त्याच्या कसे निवारण होईल त्यासाठी तो अ, अ, मेहनत करत असतो, काम करत असतो. परंतु रिअल लाईफमध्ये जो पुढारी असतो तोच आपल्याला पुढे घेऊन आपल्याला देशात, राज्यात, अख्ख्या जगात एका एका अ, अमुक अ, सन्माननीय स्थानावर पोचवतो. तर they are they are real hero number one असं माझं म्हणणं होतं. आणि आदरणीय परमादरणीय मोदी साहेब व शिंदे साहेब हे आहेत तसे, अ, त्यांचे ते शास्त्रशुद्ध त्यांची जी अ, जी करणी आहे, ती त्यांची जी विचारधारा आहे ती एकदम धार्मिक आहे व धार्मिक शास्त्रशुद्ध आहे व शालीन लोक आहेत. ते कधीही चुकीचं कोणाबद्दल काय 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 सांगत नाहीत, कधी करत नाहीत. They are very clean, तर क्लीन और आहे. तर मी मा- मनापासून अ, त्यांच्यासाठी विजयासाठी विजयाची अ, प्रार्थना करतो. नवरात्राचा दिवस आहे, शुभेच्छा प्रदान करतो.
महाराष्ट्रात कुठे कुठे प्रचार, महाराष्ट्रात कुठे कुठे कॅम्पेनिंग कुठे कुठे करणार आहेत महाराष्ट्रामध्ये तुम्ही?
की जिथे जिथं मला पार्टी सांगेन.
काय ठरलंय का काही?
हा ठरते त्यांचं सगळं. हे बघा, हे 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 जे जी अ, प्रश्नांसाठी ना मी नाही, माझ्या बाजूला एकदम अगदी लागून इथं ह्या आहेत, यांना विचारायचं, ते ते प्लॅनिंग करून देणार तुम्ही शीतलजी.